अरे थांबा थांबा, हे काय झालंय? आयुष्यपत, हे तर लयच मोठा विषय हार्ड झालाय. ट्रॅक्टरवाला मालक तर गपगुणाने शांत बसलाय, पण शेतकरी मालकानं जास्त मनावर घेतलं वाटतंय. तर नमस्कार भावांनो, मी शिवाजी चादर. मी चालू दररोजच्या सारखं आपल्या रानात. रानात जायचं म्हणल्यावर नदी ओलांडून जावंच लागतंय, हे तर तेवढं मात्र खरं आहे ना. मी व्हिडिओ काढत असताना माझ्याकडे बघून हसत होते, म्हणून मी त्यांना म्हणलं एकदा व्हिडिओमध्ये बघून हसा मग बघा. आता पावसाळ्यामध्ये जरा येऊ जास्तच भारी झाला होता. मग काय, आपण पोचलो म्हणल्यावर तर दर्शन व्हावंच लागतंय, म्हणून दर्शन घेऊन कोट्याकडे निघालो. आपली व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला फॉलो करा. मग काय, कोट्यावर आल्या सर सर म्हणलं गाय म्हशीला पाणी वैरण करावा. मग पाणी वैरण झालंच म्हणलं, हौद खाली झालेला होता तेवढा भरून घ्यावा म्हणलं. पाणी वैरण झाल्यास शिवाजी चादरला बोलवलं होतं आजी अडकिता घेऊन रिपेअरसाठी. पाचशे ते हजार मीटर अंतरावरील गेलो ना भाऊ अडकिता घेऊन. गावात पोहोचल्या पोहोचल्या आला ना भाऊचा फोन, ट्रॅक्टर फसले म्हणून. अक्षरशः तिथं पोहोचला ना शिवाजी चादर भाऊ, इथे तर काय सगळे टेन्शनमध्येच होते. अरे हेडच नाही तर पेरणी इथं सुद्धा फसलेलं होतं. हे बघा पब्लिक, शेतकऱ्याची हालत असली असते आणि ट्रॅक्टरची पण. आता ट्रॅक्टर तर फसले, पण करावं काय पर्याय. आणि ट्रॅक्टरवाला मालक वायरिंग जोडीत होता आणि शेतकरी मालकाला तर भरपूर टेन्शन आलेलं होतं. जे सी बी ट्रॅक्टर बोलून तर प्रयत्न चालूच होते, पण काय करावं, ट्रॅक्टरनं सुद्धा आणि जे सी बी सुद्धा काही निघत नव्हतं. पण एवढं फसलेलं होतं की लईच. जे सी बी तर एवढे फसलेले, पण आता काय करावं नेमकं, ट्रॅक्टर जे सी बीला ओढतंय का जे सी बी ट्रॅक्टरला ओढते हे काय समजेना. शेवटी जे सी बीनं काढलंच.